शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण मित्रांनो आलेलो आहे KWS या मित्रांनो जर्मन कंपनीमध्ये. तर ह्यांनी एक लॉन्च केलेला आहे sugar beet. तर मित्रांनो आता आपण विदेशी भाजीची लागवड फार प्रमाणात करत आहात, परंतु या ठिकाणी जर आपल्याला जास्त फायदा पाहिजे असेल कमी महिन्यामध्ये, त्याचबरोबर शेतीचं आपल्याला नुकसान नाही झालं पाहिजे, शेतीचं आपली गुणवत्ता वाढली पाहिजे, त्याचबरोबर आपल्या उत्पन्नात देखील मित्रांनो वाढ झाली पाहिजे. अशा पिकाची जर लागवड करायची असेल, त्याचबरोबर 4 ते 5 महिन्यामध्ये कमी कालावधीमध्ये येणारं पीक पाहिजे आहे, तर कोणत्या पिकाची लागवड करू शकतो? तर sugar beet या पिकाची मित्रांनो आपण लागवड करू शकतो. तर त्याच कंपनीचे ओनर आपल्यासोबत आहेत आज, की हे बीज कशा प्रकारे लागवड केलं आहे सर्व माहिती आज मित्रांनो आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर इंट्रोड्यूस करून द्या तुमचा.
माझं नाव आयसन पिकाडो आहे आणि मी KWS सॅट इंडियाला मी रेप्रेझेंट करतो आणि माझ्याबरोबर आहे आमचे मित्र जे डेन्मार्कवरून आले आहेत, त्यांचं नाव इलोवेस्ट लार्सन आहे. ते एक एग्रॉनॉमिस्ट आहेत. आम्ही भारतात आता एक संधी भेटली आहे sugar बीटसाठी आणि त्यासाठी आम्ही कृषिकच्या एक्झिबिशनमध्ये आलो आहे.
अच्छा, आता आपण जर पाहिलं केल असू दे, रोमेन अशा भाज्या बाहेर विदेशी भाज्या या ठिकाणी महाराष्ट्रात लागवड चालू आहे आणि कमी दिवसामध्ये 40 ते 45 दिवसामध्ये येणारं त्या भाज्या आपल्याला पाहायला मिळतात. परंतु ह्याचा जर कालावधी पाहिला तर 4 ते 5 महिन्यामध्ये जर आपण ॲव्हरेज पाहिलं तर ती भाजी 1.25 महिन्यामध्ये किंवा आपल्या 1.5 महिन्यामध्ये येते, परंतु ह्याचा ॲव्हरेज आपल्याला किती पाहायला मिळतं आणि कालावधी काय आहे?
बरोबर. आता मी भाजी म्हटलं तर ते काय, ते कॅश क्रॉप म्हणतं आणि कॅश क्रॉप म्हणजे 1 महिना 1.5 महिना, पण ते सर्व अवलंबून असतं मार्केटच्या रेटवरती.
अच्छा, महिना,
जर का मार्केटचं रेट वर खालती झालं तर त्याचा इफेक्ट तर आपल्या भाजीला.
बरोबर.
नंतर आपण काय बघतो ते तेच भाजी काढून शेतकरी रस्त्यावर टाकणार, कुठे टाकणार, कारण त्यांना ती रेट भेटत नाही. आता जर का आपण म्हटलं की sugar beet हे 4 ते 5 महिन्याचं हे त्याची लागवड आहे, पण त्याच्याबरोबर आपण जर आपण ऊसाच्या बरोबर या मक्काच्या बरोबर या कोणत्याही मस्टर्ड म्हणतात त्याच्याबरोबर आपण कंपॅरिझन केलं तर ह्याचं जे लागवड आहे आणि ज्याचं जे प्रॉफिटेबिलिटी आहे बऱ्याच प्रमाणाने जास्त आहे.
अच्छा, आता जर हे आपण sugar beet पाहिलं तर कशा प्रकारचं आपल्याला पीक पाहायला मिळतं हे, म्हणजे डेमो दाखवायचं बोललो.
आता हे एक पीक आहे. आता मी म्हणू हे पीक आपण घेऊन आलो आहे डेन्मार्कवरून, हे फक्त एक सॅम्पल म्हणून घेऊन आलो आहे आणि ह्याचं वजन 3.5 किलो आहे आणि एका बीने हे 3.5 किलोचं वजन म्हणजे समजा आपण एका हेक्टरने केलं तर एका हेक्टरने आपल्याला समजा 1 लाख बी असेल तर 1 लाख बीचं फक्त 1 किलो तरी तुम्ही घ्या तर तुम्हाला 100 टनपर्यंत मिळणार. समजा 80% पण जर्मिनेशन झालं तरी पण तुम्हाला 80 टन पण त्यामध्ये तुझी लागवड होणार.
अच्छा, आता जर आपण ह्याचा मार्केट रेट पाहिला तर पर केजीला आपल्याला किती मार्केट रेट मिळू शकतो?
त्याची गुणवत्ता आपण ऊसाबरोबर आपण कंपॅरिझन करू शकतो, कारण ऊसाला ह्याचं मेन म्हणजे उद्देश काय, ह्यात sugar आहे आणि sugar फॅक्टरीना ह्याचं sugar कंटेंटच्या हिशोबाने हे शुगरसाठी जास्तच निर्माण होतं.
अच्छा
पण ह्याचं रेट म्हणजे 3000 3200पर्यंत टनाला भेटतं आपल्याला.
अच्छा, पण आता जर आपण विचार केला इतर भाजीपाला असू दे, मिरची असो, टोमॅटो असो, इतर ज्या भाजीपाला आहेत त्याला आपल्याला म्हणजे 4 दिवसाला स्प्रे करावे लागत आहेत, 2 दिवसाला थ्रिप्स येत आहे, मावा, कीड वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, बरोबर का? परंतु जर ह्या पिकाचा आपण विचार केला तर ह्याला कॉस्ट किती आपल्याला जात असते म्हणून किंवा रोग वगैरे कीड काय येतं ह्याच्यावरती?
आता आमच्याकडे बरेच शेतकरी आले तिकडे,
हां,
जवळपास 25 किलोमीटर हरणेश्वर sugar फॅक्टरी, तुमच्या सबस्क्रायबर लोकांना तर माहितीच असणार, हरणेश्वर sugar फॅक्टरी होती. तिकडे 5 ते 6 हजार शेतकऱ्यांनी ह्याची लागवड केली होती आणि म्हणतं अरे आपल्याला काहीच म्हणजे हा असं आहे, sugar beet असं अशी वस्तू आहे की तुम्ही ऑर्गॅनिक प्रमाणाने करू शकतात आणि स्वस्तात, म्हणजे तुम्हाला एका हेक्टरीला जास्तीत जास्त बी सर्व काही भेटून तुम्हाला मोजून तुम्हाला 60 ते 65 हजार, 65,000 rupees per hectare हां, म्हणजे 20 ते 25 हजार रुपये पर एकर, पर एकर त्याची म्हणजे आपला खर्च होणार,
hectare, एकर, म्हणजे खर्चाचा जर विचार केला तर जो काही खर्च येणार आहे तो मशागतीचाच जास्त, जर्मिनेशनचा काय जास्त आपल्याला खर्च येणार नाही.
खर्च येणार नाही. एका आठवड्यात जर्मिनेशन होतं. तुम्हाला फक्त एक चांगलं वातावरण हवं आहे त्याला. आपण पावसाळा संपलं त्यावेळी आपल्याला ह्याची बीज लावायची, ही बी लावायची आहे आणि तुम्हाला मार्च 10 ते 15 तारखेपर्यंत जेव्हा उन्हाळा चालू होतं तोपर्यंत आपल्याला हार्वेस्टिंग करायचं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे एक सप्टेंबर महिन्याच्या पुढे ते आपण म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये लागवड करू शकतो
नोव्हेंबरमध्ये आता हे तुम्ही बघणार तर हे बीज लावलेलं आपण बी लावलेली आहे आपण नोव्हेंबर 16 तारीख 22 तारखेला लावलेली आहे. आता 2 महिन्यात बघा हे कमीत कमी याला पाऊण टन तर पाऊण किलो तर असणारच आहे, अर्धा ते पाऊण किलो.
एक. बरं, आता जर विचार केला आपण एकरी किंवा हेक्टरी किती बीज लागत असतं लागवडीसाठी आपल्याला?
एक हेक्टरीमध्ये आपल्याला 1 लाख बी लागणार, 1 lakh bees in 1 hectare.
In 1 hectare,
एक हेक्टरीमध्ये आपल्याला 1 लाख बी लागणार
1 लाख बीज,
40,000.
आणि एक एकरीमध्ये 40,000 40,000 एक बीज लागेल.
40,000 बीज लागेल. म्हणजे आपण बीज आणून नर्सरी बनवू शकतो किंवा आपल्याला समजा आता शेतकऱ्याला एखाद्या आपल्या सबस्क्रायबर आहेत, शेतकरी बरेच आहेत, शेतकरी मित्राला जर एखाद्या ह्या लागवड करायची असेल sugar बीटची तर तुमच्यातर्फे बीज वगैरे मिळेल किंवा क्रॉप मिळेल कसं?
आज सध्या तर आपल्या तर KVK Baramati त्यांनी जे आपलं हे इनिशिएटिव्ह घेतले आहे त्यांच्याकडनं तुम्हाला बीज मिळेल, KWS पासून पण बीज मिळेल. आणि शेतकऱ्यांना, आपल्या शेतकऱ्यांना हे एक आठवण ठेवायची आहे की आपल्याकडे जनावर पण आहेत.
अच्छा,
हा फक्त शुगरसाठी नाही, जनावर हो, मोरग्रास आपण म्हणतात, मोरग्रासला 8 रुपये किलो रेट आहे.
म्हणजे जनावरांना देखील चालू शकते, रेट आहे.
जर तुम्ही याची लागवड करा, आपल्याकडे जमीन असतेच, अर्ध एकर 1 एकर असंच असतं, सहज तुम्ही लावून बघा आणि तुम्हाला मोरग्रास मार्चमध्ये तुम्ही याची लागवड करा आणि नंतर तुम्हाला कमीत कमी म्हणजे काय 2-1 रुपये, 1.25 रुपये पण खर्च नाही होणार.
अच्छा, म्हणजे आता जर सरासरी आपण याचा विचार केला, आता महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी सर्वसाधारण एक 3 ते 4 जनावर 100% असतातच.
असणारच असं.
म्हणजे ते आपल्याला जर रेट मार्केट रेट थोडासा जर ढासळला तर आपण ह्याचं मुरघास बनवून आपल्या जनावरांना देखील.
मोरग्रास करून जनावरांना द्या आणि तुम्हाला काहीच म्हणजे बरंच काय ड्राय फॉर्डर हे म्हणजे शेतकरी काय आपलं की कोणी सांगितलं भाई तुम्ही हे द्या, ते घ्या, ते घ्या, असं करून एका शेतकरी दिवसाचे जे हे आहे म्हणजे 200 ते 250 रुपये खर्च होतात.
साईड इफेक्ट नाही, काय होणार नाही.
तर आपण स्वतःच्या शेतात लावा, अर्धा एकर लावा आणि त्या बघा त्याचा इफेक्ट कसं, दूध कसं वाढतं, SNF fat दोन्ही वाढतं यामध्ये. इतकं चांगलं आहे.
म्हणजे जनावरांची गुणवत्ता देखील यामुळे वाढते, साईड इफेक्ट तर नाही आणि supplement द्यायची सुद्धा काही गरज नाही इतर.
बाहेर एकदम एकदम छान, no side effect, no side effect. एवढं छान आहे की आम्ही म्हणतात this is a 100% usable crop. खालचा भाग आणि इकडे बघा वरचा भाग, हे भाजीपाला, ह्यात एवढं मॉइश्चर असतं, तुम्ही ते सायलेज म्हणून वरचं सुद्धा पण तुम्ही बकऱ्यांना त्यांना द्या.
म्हणजे वरचं सुद्धा म्हणजे भाजी आपण वापरू शकतो,
आता आपल्याकडे बकरे होते, त्यांना बकरींना द्या, मेंढ्यांना द्या, शेळींना द्या, त्यांना चांगलं चांगलं आहे खायलासाठी.
म्हणजे दोन्हीचं देखील आपल्याला यूज होऊ शकतो.
100% युजेज.
आता आपण सर्व माहिती जाणून घेतली बऱ्यापैकी. तर आता जर विचार केला आपण तर लागवड ह्याची किती अंतरावरती आपण करू शकतो?
दोन बियामध्ये आपल्याला 20 सेंटीमीटर आणि आपण डबल रो करू शकतात. हे बघा, आपण डबल रो केलेला आहे.
अच्छा, अशा प्रकारे.
हो, आणि इथे सॉरी, ह्यामध्ये 50 सेंटीमीटर दोन रो मध्ये 50, हो 50 सेंटीमीटर, 20 सेंटीमीटर, 20 ते 25 आणि फक्त आतमध्ये आपल्याला फक्त 2 सेंटीमीटर.
हा, अच्छा, म्हणजे आडव्यामध्ये आपल्याला 50 सेंटीमीटर आणि अशा उभ्या ओळीत 20 सेंटीमीटर, 20 ते 25 सेंटीमीटर आपण ठेवू शकतो. पण आणि हा, आणि सर्वात महत्त्वाचं इथं जर मी पाहिलं तर बेड सोडून घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण जर विचार केला तर आपल्याला हे जमिनीमध्ये जाणारं पाहायला मिळतं, त्यामुळे जिप्सम आणि जमीन भुसभुशीत असणं तितकंच गरजेचं आहे.
एकदम एकदम.
आणि ड्रिपलाईनचा जर वापर तुम्ही या ठिकाणी 2 केला, इथं आपण मित्रांनो जर विचार केला ह्यांनी 2 ड्रिपलाईनचा वापर केला, हे पाहू शकता या ठिकाणी 16 mmच्या 2 लॅटरल वापरले आहेत. हे तुम्ही 20 mmचे देखील सिंगल लॅटरल देखील वापरू शकता. तुमचा डिस्टन्स किती आहे त्यावरती मित्रांनो तुम्ही मॅनेजमेंट तुमच्या शेतीचं मित्रांनो करू शकता. तर अशा प्रकारचा आहे. आणि दुसरं आता ह्यांना एक प्रश्न विचारूया आपण. आता तुम्ही म्हणला की ह्याचं sugar बनते, गुळ बनतो, बरोबर का? तर ह्याचा जर विचार केला आपण गुळ स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करू शकतो आणि यामध्ये किती साखर आहे, किती गुळाचं प्रमाण आहे हे देखील सांगा.
आमच्याकडे बरेच शेतकरी आले होते, त्यांना आम्ही म्हटलं की तुम्ही कुठे देणार? म्हटलं तुम्ही साखर कारखाना देणार. म्हटलं नाही, साखर कारखान्याला कशाला, आम्हाला कशा द्या का साखर कारखान्याला, आम्ही स्वतः जाऊन आपण स्वतः 50 एकरची जमीन आहे, 20 एकरची जमीन आहे, 10 एकर जमीन आहे, आपण स्वतः गुळ करू. कशाला 16 ते 18% गुळ आहे, साखर आहे यामध्ये.
साखर आहे,
आपल्याला ह्यामध्ये ऊसामध्ये 9 ते 12% प्रमाणाने साखर आहे आणि ह्यामध्ये 16 ते 18%,
साखर आहे, बरोबर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऊसाचा कालावधी बघितला तर आपल्याला 12 महिने 10 महिन्याच्या पुढे बघायला मिळतं, हे 4 ते 5 महिन्यामध्ये.
12 ते 15 महिने, 4 ते 5 महिने इकडे हाफ टाइम.
म्हणजे कॅल्क्युलेशन केलं तर आपण जर 2 महिन्याचा गॅप टाकला एका 1 इयरमध्ये 4 ते 5 महिन्याचं पीक एका वर्षामध्ये 2 पिकं आपण हे घेऊ शकतो.
नाही, एका वर्षामध्ये दोन पीक, कारण आपल्याकडे पावसाळा असतो. पावसाळ्याच्या ह्या क्रॉपला असं आहे की आपल्याला जास्त गरमी नको, म्हणजे थंडी पाहिजे.
हा, अच्छा अच्छा,
पण बरंच बरंच आपण हे केलं आहे की त्यामध्ये क्रॉप इन्शुरन्स हे सर्व काय आहे भारतामध्ये आता ह्या क्रॉपच्या म्हणजे ह्याच्या संदर्भात सपोर्टिंग म्हणजे तर सीझनमध्ये एकच बी एकाच टाइमला, म्हणजे फक्त राबी क्रॉप आहे हा, तर आपण एकदाच घेऊ शकतो.
हा हा थंडीमध्येच लागवड करू शकतो
पण एकाच काळात थंडीमध्येच एकाच काळात तुम्ही बरेच पैसे करू शकता, बरीच गुंतवणूक आहे.
आणि नंतर दुसरं जर दुसऱ्या पिकाची लागवड करून त्याच्यावरती तुम्ही दुसरं पीक काढू शकता.
इंटरक्रॉपिंग करू शकता तुम्ही,
तर अशा प्रकारे. आणि सर्वात महत्त्वाचा आता अजून एक प्रश्न विचारायचा राहिला, सर्वात महत्त्वाचा आपण समजा ऊसाची लागवड केलेली आहे किंवा दुसऱ्या पिकाची लागवड केलेली आहे, एखादी एक 4 ते 5 फूट आहे, द्राक्ष बाग आहे, डाळिंब आहे वगैरे, त्यामध्ये आपले जर मधलं जर अंतर बघितलं 12 फूट 14 फूट आपल्याला अंतर पाहायला मिळतं, तर इंटरक्रॉपिंग करू शकतो
घ्या इंटरक्रॉपिंग घ्या 100%. आता आपल्याकडे हरणेश्वर तेच केलं होतं, इंटरक्रॉपिंग केलं होतं, sugar केनवरती इंटरक्रॉपिंग करून sugar beet घेतलं, sugar केन ऊसाचं काढलं आणि नंतर फेब्रुवारी संपलं की त्यांनी sugar बीटचं हार्वेस्टिंग केलं मार्चमध्ये, तर डबल इन्कम होतं.
4 ते 5 महिने. अच्छा, तर मित्रांनो अशा प्रकारचं आपल्याला बघायला मिळतं. sugar बीटचे भरपूर फायदे आहेत. अजून एक आता शेवटचा प्रश्न विचारूया की यामध्ये आपल्याला व्हरायटीज किती बघायला मिळतात?
आपल्याकडे इकडे भारतामध्ये आता 3 व्हरायटी आहेत. फडेला एक आहे, गुस्तेया आहे आणि एक जेरोनिमो आहे. गुस्तेया हे आपल्याकडे ही sugar व्हरायटी आहे, संपूर्ण sugar व्हरायटी. ही डबल व्हरायटी sugar आणि गुस्तेया जी व्हरायटी आहे ती sugar आणि आपल्या चारासाठी दोन्हीसाठी यूज करेल.
दोन्हीसाठी यूज होऊ शकतो.
ही स्पेशल व्हरायटी आहे जेरोनिमो.
अच्छा,
जेरोनिमो फक्त चारासाठी आपण केलं आहे. तुम्ही त्याच्या भाजीपाल्याचं तुम्ही बघणार, टेक्स्चर बघणार, वेगळा दिसतोय, वेगळा दिसतोय.
हा आकार कलर वेगळा दिसतोय जरा, म्हणजे अशा 4 प्रकारच्या आपल्याला व्हरायटी बघायला मिळते तिथं. तर मित्रांनो पाहिलं आहे की एक वेगळ्या व्हरायटीज आणि वेगळ्या एका शेतीची या ठिकाणी आपण जोड म्हणून हे करू शकतो, इंटरक्रॉपिंग म्हणून करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो स्वतःचा आपण गुराळमध्ये याचा वापर करू शकतो, गुळ बनवू शकतो, साखर कारखान्यामध्ये देखील देऊ शकतो, साखर देखील त्यामधून मिळू शकतो. त्याचबरोबर यामध्ये जनावरांना देखील व्हरायटीला वापरू शकतो. 7 ते 9 रुपये केजी आपल्याला मित्रांनो हे पाहायला मिळतं मुरघास. तर अशा प्रकारचे यूज आहे, आपल्या घरी देखील जनावरांना वापरू शकतो. अशी ही व्हरायटी आहे, ह्याची तुम्ही लागवड करू शकता. लागवडीचं योग्य नियोजन वगैरे सगळं सांगितलेलं आहे, पाण्याचं व्यवस्थापन सांगितलं आहे, त्याचबरोबर खताची याला मात्रा जास्त लागत नाही, अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने हे येत असतं. तर मित्रांनो सरांनी आपल्याला पूर्णतः माहिती दिली त्याबद्दल चॅनलच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. आणि हा तुम्हाला जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर देत आहोत, तुम्हाला बीज पाहिजे असेल बीज मिळेल. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी तुम्हाला रोपं पाहिजे असेल रोपं देखील मिळतील, बीज देखील मिळेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो ह्या sugar बीटची लागवड करू शकता. कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. त्याचबरोबर आपल्या farming town चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.